हां, छान. ठीक आहे, निवड मग. हां, ठीक आहे. आता पुढं काय बोलते ती?
अरे उंदीरला धरून कोण मळेल? आमच्या नाही का?
आयत, मोठ्याने बोल ना, ऐकून ये.
मी नाही मळणार माझे हे काय माझे काम आहे का? मीच मळते मग. चक्कीवर कोण जाईल? मी नाही जाणार. मा- ही काय माझी लय लांब आहे. चक्की लय लांब आहे. हा. हो, चक्की लय लांब आहे. हसू नका. मग मीच जाते चक्कीवर.
जा ना मग.
काय?
आता घे पुढचं, पुढचं, पुढचं. हां.
आता हे पीठ कोण मळेल? माझे काम नाही. मी पण नाही मळणार, हे काय माझे काम आहे. मीच मळते मग. हसू नका. हसू नका.
हां, पुढं, पुढं.
टीचर, ही माझ्यासोबत बडबड करते, मला वाकडे बी करते. मी नाही वाजेल, हे काय माझे काम आहे. मग मीच वाजते. मी वाजते. कोंबडीचे पिल्लं कुठे? कोंबडीचं पिल्लं कुठं आहे?
आहेत असं समजा. हे पिल्ल आहेत सगळे. हे बघा इकडं पिल्ल आहेत सगळे. हे हे एवढे पिल्ल आहेत कोंबडीचे.
पिल्ला.
हा.
पिल्ला, तुम्ही जा बरं का.
बरं बरं, पुढं काय झालं ऐका. हम्म.
पिल्ला,
बोलो पिल्लांना. क्लक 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 कसं करती? जा, आलेत बघ पिल्ल, दे त्यांना.